नुकत्याच पार पडलेल्या निवडणुकीत महायुतीच्या वतीने माजी मंत्री आमदार संजय बनसोडे यांना उदगीर विधानसभेसाठी उमेदवारी देण्यात आली होती. माजी मंत्री आमदार संजय बनसोडे यांचा नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत मोठ्या मताधिक्याने विजय झाल्याने उदगीर शहर भाजपाच्या वतीने नवनिर्वाचित आमदार संजय बनसोडे यांचा भाजपा पक्ष कार्यालयात मोठ्या जल्लोषात आमदार संजय बनसोडे यांचे स्वागत करून त्यांचा भव्य असा सत्कार करण्यात आला. यावेळी उदगीर भाजपा शहर अध्यक्ष मनोजदादा पुदाले, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष राहुल केंद्रे, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष रामचंद्र तिरुके, माजी नगराध्यक्ष बसवराज बागबंदे, माजी नगरसेवक विजय निटुरे, भाजपा महिला जिल्हाध्यक्ष उत्तराताई कलबुर्ग, माजी नगर परिषद उपाध्यक्ष सुधीर भोसले, बापूराव यलमटे, सावंत पस्तापुरे, दत्ता पाटील, आनंद बुंदे, शिवकर्णा अंधारे, जया काबरा, शिवगंगा बिरादार, बबिता पांढरे, श्यामला कारामुंगे, उषा माने यांच्यासह भाजपाचे बूथ प्रमुख, शक्तिप्रमुख आदी जण मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
हा, समोर इकडे बघा येलमटे मामा, मामा इकडे बघा.